पितृपक्षात पितरांच्या काळात चुकूनही ह्या चुका करू नका. नंबर 1, पितरांसाठी जेही आपण श्रद्धेने अर्पण करतो त्यालाच श्राद्ध असे म्हणतात. त्यामुळे पितरांना जेही तुम्ही देशाल ते आपण स्वतःला झुकून द्यावे, डोळे बंद करून द्यावे आई वडिलांसाठी, कारण ते ह्या संसारामध्ये नाही आहेत, पण तुम्ही जे काही देत आहेत तुमच्या आई वडिलांची देण आहेत हा भाव ठेवून द्यावे. ही सगळी आपलीच देणगी आहेत. आशीर्वाद द्यावे, मुलांवर आशीर्वाद ठेवावे. भेदभावनेने आई वडिलांचे पूजन करू नये, समर्पण ठेवून पूजा करावी. नंबर 2, दुसरी माहिती अशी आहे की आपल्या मनात शंका असते की श्राद्ध पक्षामध्ये देवतांची पूजा केली पाहिजेत की नाही. काही लोक 16 दिवस पितरांची पूजा करतात, देवपूजा सोडून देतात, पण शास्त्र सांगते की संध्या स्नान, दान, जप, देवपूजन सदैव केले पाहिजे, नित्य केले पाहिजे. कधीही असा एकही दिवस नाही पाहिजे की त्या दिवशी आपण देवताची पूजा करायची सोडून दिली नाही पाहिजेत. काही ठिकाणी पितृपक्षामध्ये देवतांची पूजा केली जात नाही, देवापुढे दिवा लावला जात नाही, तर असे नाही केले पाहिजेत. असा अपशकुन कधीही केला नाही पाहिजेत. 16 दिवस पृथ्वीवर पितरांचे निवास असते, पण देवतांची पूजा सोडली नाही पाहिजेत. देवप्रेरणेपासूनच आपण पितरांना प्राप्त करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये देवपूजा जशी करतो तशीच करायला पाहिजे. नंबर 3, पितरांच्या शांतीसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहेत तर शास्त्र सांगते की पितरांचे श्राद्ध करावे, पितरांसाठी जल द्यावेत, 16 दिवस पितरांचे नामस्मरण करावे आणि भगवान शालिग्रामवर तुळशीपत्र अर्पण करावे. जेव्हाही आपण तर्पण विशेष पितरांसाठी करत असेल तर शालिग्राम भगवंतासमोर करावे. शास्त्र सांगते की करोडो जन्मांपर्यंत त्यांचे पितर देववास करतात. कधी जेव्हा आपण श्राद्ध तर्पण करत असताना तिथे शालिग्राम असेल तर, शालिग्राम नसेल तर शिवलिंगापाशी आपल्या पितरांचे श्राद्ध तर्पण करायला पाहिजेत. आपण ज्या मंदिरात बसून पूजा अर्चा करतो त्या मंदिरात बसून पितरांचे श्राद्ध आदी करायला नाही पाहिजेत. ज्या घरात आपले देवघर असेल त्या घरात पितरांचे कार्य करू नयेत. पितरांचे वास दक्षिण दिशेला आहेत. एकांतात आपल्या घरात एकांत स्थानात बसून आपल्या पितरांचे श्राद्ध आदी भगवान शालिग्राम समवेत करावेत. नंबर 4, पितरांचे श्राद्ध कधी करावे हे एक विशेष महत्त्व ठेवले जाते की श्राद्ध पक्षामध्ये प्रत्येक देवी देवतांचे दिवस वाटलेले असतात. ह्या पितृपक्षामध्ये 16 दिवसामध्ये तुम्ही सायंकाळच्या आधी श्राद्ध कधीही करू शकता. शास्त्र सांगते की तसे तर सर्व देवतांचे भाग वाटलेले आहेत, परंतु दिवसभरातील 12:30च्या मध्ये जर आपण पितरांचे श्राद्ध केले तर ते श्रेष्ठ मानले जाते, कारण ती वेळ पितरांची असते. त्या वेळेचे नाव आहे कुतुहू काल. कुतुहू काल तर ह्या काळात पितृश्राद्ध श्रेष्ठ कार्य असते. तर सायंकाळची जी वेळ असते ती देवतांसाठी असते. मध्यंतरीची वेळ पुरुषांसाठी असते. 11:30 ते 12:30च्या मध्ये जी वेळ हा आपल्या पितरांचा असतो. जर आपण कुतुहू काळात श्राद्ध केले तर ते अजूनच श्रेष्ठ असते. नंबर 5, जर एखाद्या घरामध्ये व्यक्तीचे अकाल मृत्यू झालेला असेल, ॲक्सिडेंटने मृत्यू झालेला असेल, सर्पदंशाने मृत्यू झालेला असेल, शस्त्रास्त्राने मृत्यू झालेला असेल, कोणत्याही कारणाने मृत्यू झालेला असेल, अकाल मृत्यूने तो गेलेला असेल, तर अशा पितरांचे श्राद्ध कोणत्या तिथीला करायला पाहिजे? ह्या 16 दिवसामध्ये शास्त्र सांगते की घात, आघात आणि मृत्यू झालेल्या व्यक्तीचे श्राद्धाची जी तिथी पडते तर ती चतुर्दशी तिथी पडते. त्यामुळे चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे 14व्या दिवशी घात, आघात, आत्महत्या कोणत्याही कारणाने अकाल मृत्यू झालेला असेल त्यांच्यासाठी चतुर्दशीला श्राद्ध करायला पाहिजे. नंबर 6, काही लोक केवळ अमावस्येच्या दिवशी ब्राह्मण बोलावून अमावस्येच्या दिवशीच पितरांचे श्राद्ध करतात, पण हे कार्य उचित मानले जात नाही. आपल्याला अमावस्येच्या दिवशी कधी करायचे असते? अमावस्या ही सर्वपित्री अमावस्या मानली जाते. सर्व पितरांचे श्राद्ध ह्या दिवशी केले जाते. तर असे करायचे नाही आहेत की केवळ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध करायचे नाही आहेत. 16 दिवसामध्ये आपल्याला कोणत्याही दिवस उचित वाटत असेल त्या दिवशी पितरांसाठी तर्पण, जलदान करावे आणि अमावस्येच्या दिवशी स्पेशल पितरांसाठी तर्पण करायला पाहिजे. शास्त्र सांगते की ज्यांच्या पितरांची तिथी अमावस्येच्या दिवशी आहेत त्यांनी अमावस्येच्या दिवशी करावे, नाहीतर 16 दिवसामध्ये कधीही करावे. ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहीत नसेल तर अशा वेळेस शास्त्र सांगते की तर त्या व्यक्तीने श्राद्ध अमावस्येच्या दिवशी करायला पाहिजे. 16 दिवसामध्ये आपल्या पितरांचे ज्या तिथीला श्राद्ध असेल त्या तिथीला श्राद्ध करावे आणि अमावस्येच्या दिवशी आपल्या सर्व पितरांचे श्राद्ध करावेत. नंबर 7, देवी भागवतमध्ये लिहिलेले आहेत की पितरांचे श्राद्ध खूप समर्पणपूर्वक करावे. कधीही हाशी मजाक झाली नाही पाहिजे. लोक पितरांच्या श्राद्धामध्ये हाशी मजाक करतात, श्राद्धामध्ये चेष्टा मस्करी करतात, तर असे करायला नाही पाहिजे. श्राद्ध करत असताना समर्पणाची भावना ठेवून करावे. इतकी भावना ठेवून श्राद्ध करावेत की माझे पित्र समोर बसलेले आहेत आणि ते मला बघत आहेत. त्यामुळे पितरांच्या श्राद्धामध्ये मस्करी मजा झाली नाही पाहिजेत. श्राद्ध नेहमी मौन धारण करून केले पाहिजे. शास्त्र सांगते की जेवढे शांतीपूर्वक मौन होऊन पितरांचे श्राद्ध कराल, श्राद्ध तेवढेच फल देणारे असते. त्यामुळे मौन धारण धरून शांतपणे करायला पाहिजेत. नंबर 8, शास्त्र सांगते की कुशा घेऊनच पितरांचे श्राद्ध करावे. जर कुशा नसेलच तर त्या जागेवर दुर्वा घेऊन आपल्या पितरांचे श्राद्ध करायला पाहिजे. शास्त्र सांगते की ज्या दिवशी आपल्या घरात श्राद्ध असेल त्या दिवशी दाढी कटिंग केली नाही पाहिजेत. त्या दिवशी ब्रह्मचार्याचे पालन केले पाहिजे. नख कापले नाही पाहिजेत. ह्या दिवशी आपल्याला शुद्ध भावना ठेवायच्या आहेत. ज्या दिवशी आपल्या पितरांचे कार्य करायचे आहेत त्याच्या एक दिवस आधी घरात शुद्धीकरण केले पाहिजेत. नंबर 9, जेव्हाही पितरांचे श्राद्ध कराल तर शास्त्र सांगते की एका हाताने नाही केले पाहिजे, दोन्ही हाताचे प्रयोग केले पाहिजेत. उलट्या हाताने श्राद्ध करू नयेत, उलट्या हाताने पिंडदान करू नयेत. पितरांसाठी उजव्या हाताचा उपयोग करावा. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि